नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा भाजपाला मोठा दणका, जाणून घेऊयात सविस्तर बातमी. सध्या कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या निवडणुकीत सुरुवातीपासूनच शिवसेना आणि भाजप यांच्यात संघर्ष पाहायला मिळत आहे. याच संघर्षात उमेदवारी नाकारण्यावरून झालेल्या नाराजांना आपल्या पक्षात खेचण्यात शिवसेनेला यश आलेलं आहे. त्यामुळे अर्ज भरण्याच्या दिवशी 3 भाजपाचे इच्छुक उमेदवार शिवसेना शिंदे गटात आलेले आहेत. त्यात मंगळवारी भाजपाच्या जुन्या निष्ठावंतांना शिवसेनेत घेऊन शिवसेनेने भाजपाला कोंडीत पकडण्याचे काम केलेले आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटते या सर्व अपडेटविषयी कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत कोणत्या पक्षाचा विजय होईल, कोणत्या पक्षाला जास्त जागा मिळतील कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन राजकीय अपडेटसोबत पुढील व्हिडिओत. जय महाराष्ट्र.